विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासिकेला आपण पेंट हे टूल कसे ओपन करायचे ते पाहिले व नंतर त्यातील विविध टूल्सची माहिती घेतली. आज आपण याच पेंट टूलचा वापर करून वेगवेगळे भौमितिक आकार कसे काढायचे व त्यामध्ये रंग कसे भरायचे हे शिकणार आहोत. बघा, तुम्हाला स्क्रीनवर वेगवेगळे आयकॉन दिसत आहेत. आपण मागच्याप्रमाणे या डाव्या हाताला जे स्टार्ट बटन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला वेगवेगळे प्रोग्राम रन होतील. यामध्ये आपल्याला पेंट PAINT paint हे ॲप ओपन करायचं आहे. बघा, हे पेंट ॲप ओपन झालेलं आहे. बघा, तुम्हाला स्क्रीनवर हे पेंट ॲप दिसत आहे. यामध्ये फाईल आपण याविषयी माहिती घेतलेलीच आहे. न्यू आपण ओपन करू शकतो, सेव्ह करू शकतो आणि त्याची प्रिंटही काढू शकतो. त्यानंतर जो मेन आयकॉन आहे तो आहे होम. या होममधील वेगवेगळ्या या टूल्सचा वापर करून आज आपण चित्र काढणार आहोत, शेप्स काढणार आहोत. हे बघा, इथं तुम्हाला वेगवेगळे शेप्स दिसत आहेत. या शेप्सचा उपयोग आपल्याला गणितामध्ये होतो, त्यामुळे हे आपण या संगणकाच्या थ्रू कसे काढायचे हे शिकणार आहोत. बघा, पहिल्यांदा हा आकार घेऊया आपण. हा आहे वर्तुळ आकार. बघा, आपल्याला जेवढा आकार हवा आहे तेवढा तो आपण या माऊसच्या सहाय्याने मोठा करू शकतो, लहान करू शकतो. आता आपण हा एवढा आकार घ्यायचा आहे आणि आपल्याला पाहिजे तिथं ही इमेज आपण काय करू शकतो, सरकू शकतो. हे चित्र आपल्याला ज्या बाजूला हवे असेल त्या बाजूला आपण ठेवू शकतो. बघा, आपण या कोपऱ्यात हे चित्र ठेवूया. त्यानंतर आपल्याला अजून एक सर्कल काढायचं आहे. पुन्हा होममध्ये जायचं आहे, पुन्हा त्या शेप्सवर क्लिक करायचं आहे आणि पुढचं शेप्स काढायचं आहे. बघा, आपल्याला पहिलं सर्कल मोठं झालं आहे. आता आपण काय करूया, याच्यापेक्षा थोडंसं मीडियम करूया. ओके, त्यानंतर पुन्हा अजून एक सर्कल काढायचं आहे, पुन्हा होममध्ये जायचं आहे, पुन्हा त्याच शेप्सवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जे शेप्स पाहिजे, जेवढा आकार पाहिजे तो काय करायचा आहे, काढायचा आहे. बघा, आता आपल्याला 3 सर्कल तयार झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा होममध्ये जाऊया आणि पुढचं शेप्स आहे रेक्टँगल. रेक्टँगल मीन्स आयत. आपण आयताकृती शेप्स बनवायचं आहे.
हा थोडीशी मोठी साईज बनवूया बरोबर या सर्कल खाली. त्यानंतर अजून एक आपल्याला रेक्टँगल बनवायचं आहे. पुन्हा होममध्ये जाऊन पुन्हा रेक्टँगलला क्लिक करायचं आहे आणि बरोबर त्याच्यापेक्षा थोडासा मीडियम आयताकृती शेप्स काढायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला अजून एक शेप्स तोच घ्यायचा आहे लहान साईजमध्ये. बघा आपल्याला केवढा लहान पाहिजे तेवढा करू शकतो आहे, त्याच्यापेक्षा जेवढा मोठा पाहिजे तेवढं करू शकतो. पण आता आपण काय करणार आहे, हा लहान साईजचा आयत घेतलेला आहे. बघा इथं सर्कलमध्ये big circle, medium and small circle, मोठा, मध्यम आणि लहान सर्कल तयार झालेलं आहे. आयतामध्येही तसं बिग, मीडियम आणि स्मॉल आयत आपण काढलेला आहे. पुन्हा आपण अजून एक शेप्स घेऊया. बघा हा पुढं आहे, हा शेप्स आहे ट्रायंगल आणि जो आपल्याला शेप्स आपण घेणार आहोत त्याचं नाव तिथं इंग्लिशमध्ये दिसतं. बघा हा ट्रायंगल घेतला, हा मोठा ट्रायंगल घेतला. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण वाढवू शकतो. आता आपल्याला हे चित्र एवढंच आहे आपल्याला, त्यामुळे आपण इथं एवढ्या ह्याच्यात ॲडजस्ट करणार आहोत. हा त्रिकोण, ओके, हा मोठा ट्रायंगल झाला. त्यानंतर आता आपण पुन्हा ट्रायंगल घ्यायचं आहे, हा थोडंसं मीडियम घ्यायचं आहे. बघा सगळ्यांना दिसते मीडियम आकृती. आणि त्यानंतर आपल्याला अजून एक ट्रायंगल घ्यावा लागेल, तो आहे स्मॉल ट्रायंगल. ओके, बघा आता ट्रायंगलसुद्धा मोठा ट्रायंगल्स, त्यानंतर हा मीडियम, हा मीडियम आणि हा झालेला आहे स्मॉल ट्रायंगल. आता आपण काय करणार आहोत, या आकृतीमध्ये, या भूमितिक आकारामध्ये रंग भरणार आहोत. कशात जायचं, होममध्ये. व्हेरी गुड, होममध्ये जायचं आहे आणि इथं बघा फिल विथ कलर, इथं हे रंगाची बादली आहे बघा, छोटीशी बादली आहे की नाही, ती घ्यायची आहे, सिलेक्ट करायचं आहे आणि पुन्हा होममध्ये जायचं आहे. आणि इथं बघा वेगवेगळे रंग दिसतात, भरपूर रंग आहेत, आहेत का. तर या रंगामध्ये आपल्याला कोणता कलर आवडतो तो कलर घ्यायचा आहे. चला मला पहिल्यांदा रेड कलर घ्यायचा आहे. मी आता रेड कलर बघा इथं ते बादलीचं चित्र दिसतंय का, म्हणजे आपल्याला रंग सिलेक्ट केलेला आहे. तर आपल्याला कशात भरायचा आहे हा लाल रंग, तर या मोठ्या वर्तुळमध्ये. तर आपण काय करायचं आहे, लाल रंगाचं हे वर्तुळ तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण काय करूया, दुसरा रंग घेऊया, ग्रीन कलर घेऊया. बघा आता ग्रीन कलरचं, हिरव्या रंगाचं वर्तुळ तयार झालेलं आहे. त्यानंतर पुढे दुसरा रंग घेऊया, कोणता घेऊया, येलो, पिवळा कलर घेऊया. पुन्हा ते बादलीचं चित्र आलं बघा, तो पिवळा कलर तिथं झालेला आहे. आता आपण पुढं होममध्ये जायचं आणि पुन्हा आपल्याला कुठला कलर हवा आहे, समजा हा मला जांभळा पर्पल कलर हवा आहे तर तो मी सिलेक्ट केला आहे. बघा बादली दिसते. आणि आता आपल्याला ह्या कुठल्या शेपमध्ये पर्पल कलर घालायचा आहे, तर मला ह्या पहिल्या आयतामध्ये घालायचं, तर मी घातलं बघा. ओके, त्यानंतर पुन्हा आपल्याला कोणता कलर हवा आहे, समजा मला हा पिंक कलर हवा आहे, रोज पिंक कलर, मी हा घेतला. बघा बादली आली. पुन्हा त्या आयतामध्ये गुलाबी कलर आलेला आहे. पुन्हा आपल्याला कोणता कलर हवा आहे, समजा मला हा बघा हा ऑरेंज कलर हवा आहे, तर मी हा ऑरेंज कलर घेतला आणि यामध्ये फिल केलेला आहे. पुढं जायचं आहे आपण, मला समजा आता भरपूर कलर आहे, हा ग्रे कलर हवा आहे. मी आता ग्रे कलर घेतलेला आहे, ती बादली आलेली आहे आणि मी कशामध्ये फिल करणार आहे, आपल्याला ज्या त्रिकोणामध्ये घालायचं आहे, समजा मला ह्या मोठ्या त्रिकोणामध्ये तर मी इथं हा रंग फिल करणार आहे. त्यानंतर पुढे कोणता कलर आहे बघा, मी हा घेतला ब्ल्यू कलर, ब्ल्यू झाला. त्यानंतर पुढं आता एक त्रिकोण राहिलेला आहे, त्याला आपल्याला रंग द्यायचा आहे. आता राहिला कोणता रंग, हा बघा राहिला कोणतं कोणतं, सगळे कलर झाले ना. आता ब्लॅक कलर घेऊया. आता हा त्रिकोण रिचा ब्राऊन झाला, ब्राऊन कलर, ब्राऊन कलरचा हा त्रिकोण झालेला आहे. अशा पद्धतीनं हे वेगवेगळे भूमितिक आकार आपण काढलेले आहेत आणि याला आपण नावही देऊ शकतो. कशामध्ये जायचं, होममध्ये, पेन्सिलमध्ये, आणि माऊस धरायचा आणि माऊसनी काय करायचं, तिथं ड्रॅग करायचं आहे. बघा आपण इथं आकार, याला नाव काय देऊ शकतो, आपल्याला नको असेल हे तर आपण इरेज घ्यायचं आहे आणि इरेजच्या सहाय्याने काय करायचं आहे, हे खोडून टाकायचं आहे. आपल्याला मोठ्या पेन्सिल पाहिजे, ही कशी छोटी पेन्सिल आहे. मग आता आपण इथं काय करूया, ब्रशमध्ये इथं बघा पेन्सिल आहे का, पेन्सिल, या पेन्सिलच्या सहाय्याने मी इथं काय लिहिणार आहे, आता इथं आकार असं नाव लिहिणार आहे. बघा जसं आपण पाटीवर लिहितो की नाही तशा पद्धतीने इथं काय केलेलं आहे, आपण आकाराचं नाव लिहिलेलं आहे. हे झाले वेगवेगळे आकार झाले. हां, आता हे आकारचं पेज आहे, आपण हे आकार बनवलेलं पेज आहे, तर आपल्याला हे सेव्ह करायचं आहे. तर कशामध्ये जायचं, फाईलमध्ये सेव्ह ॲज, सेव्ह ॲज म्हटलं की बघा इथं डेस्कटॉपवर, म्हणजे आपण कुठे सेव्ह करणार आहोत तर डेस्कटॉपवर त्याला नाव द्यायचं आहे आपल्याला. मग आता आपण त्याला नाव देऊया भौमितिक, आता इथं आलेलं आहे बघा भौमितिक आकार, भौमितिक आकार या नावाने आपण आता ही फाईल सेव्ह केलेली आहे. आणि ही फाईल आपल्याला बघा, ही फाईल आपल्याला डेस्कटॉपवर सुद्धा दिसणार आहे.
बघा इथं ही फाईल आता आपण तयार केलेली फाईल ह्या भौमितिक आकार या डेस्कटॉपवर दिसत आहे. हा बघा दिसते का? आता आपण पुन्हा पाठीमागे जाणार आहोत पेंटमध्येच. या पेंटमध्ये आता आपण आकार झाले. आता या आकारानंतर आपण बनवणार आहोत दुसरे अजून यामधील आकार. होममध्ये जायचं आहे. बघा इथं भरपूर शेप्स दिसत आहेत, तर यामधले आपण विविध आकार घेऊन आपण आकृती तयार करायची आहे. आता बघा हा सर्कल झाला, लाईन झाली. आता आपण काय करूया, हा डायमंड आकार घेऊया. चला माऊसच्या सहाय्याने आपण काय करायचं आहे, ड्रॅग करायचं आहे. आपल्याला पाहिजे तेवढा आकार हा आपण घेऊ शकतो. कुठल्याही कोपऱ्यात, या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यात, सेंटरला, खाली, वर, कुठेही आपण ही इमेज काय करू शकतो, फिरवू शकतो. आता आपण स्टार्टला इथं घेतली. आता आपल्याला हा झाला. आता आपण दुसरा शेप्स घेणार आहोत. दुसरा शेप्स आहे पेंटॅगोन. त्यानंतर पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि पुढचा शेप्स घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे तेवढा शेप्स घेता येतो, कमी करता येतो. त्यानंतर पुढं आहे ॲरो. आता आपण ॲरो घेणार आहोत. बघा ॲरो घेतला. आता पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि दुसरा ॲरो घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे तेवढा आपण आकार त्याचा ठेवू शकतो. पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि आता हा अप ॲरो, ज्याचं तोंड वरच्या बाजूला आहे तो ॲरो घ्यायचा आहे. बघा त्यानंतर पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि डाऊन ॲरो घ्यायचा आहे, ज्याचं तोंड खालच्या बाजूला आहे. त्यानंतर पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि हे बघा स्टार, चांदणी, सगळ्यांचं आवडतं आहे की नाही चित्र. बघा हे स्टार घेतलेलं आहे. त्यापुढील आकृती आहे बघा, शेप्स आहेत. अजून आपल्याला जर शेप्स हवे असतील तर इथं बघा अजून शेप्स दिसतात. त्यानंतर आपण घेतला हा शेप्स आणि हे आकार झाल्यानंतर पुन्हा या आकारामध्ये आपल्याला काय करायचे आहेत, रंग भरायचे आहेत. त्यानंतर पुन्हा होममध्ये जायचे आणि पुढची आकृती आहे ही.
पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि पुन्हा पुढची आकृती आहे हर्ट्सची, हृदयाची आकृती. बघा काय करायचे आपण काढले. बघा आता हे वेगवेगळे शेप्स आपण काढलेले आहेत. आता आपण यामध्ये रंग भरणार आहोत. होममध्ये जायचं आणि कशामध्ये जायचं आहे? व्हेरी गुड, ही बादली घ्यायची आहे की नाही, रंगाची बादली. आपल्याला रंग द्यायचा आहे ना, रंगाची बादली घेतली. पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि आपल्याला जो हवा तो कलर सिलेक्ट करायचा आहे. चला पहिला कलर हा ब्राऊन घेतला, ब्राऊन भरला. त्यानंतर पुढचं चित्र, पुढचं रंग, आपल्याला जो हवा तो कलर आपण घेऊ शकतो बाळांनो. यातला एक एक भाग घ्यायचा. पुन्हा होममध्ये जायचं आहे, पुढचा ब्ल्यू कलर घेतला, त्या ॲरोला दिला. पुन्हा होममध्ये गेलो आणि पुढचा पर्पल कलर घेतला, या ॲरोला दिला. होममध्ये जावा, पिंक कलर सिलेक्ट. माऊसच्या आधारे आपण हे रंग भरू शकतो. ज्या पद्धतीनं ब्रशचा उपयोग केला जातो की नाही, तसं या ब्रशसारखा या माऊसचा आणि या बादलीचा उपयोग केला जातो. स्टार भरले. त्यानंतर पुढील आपण ऑरेंज कलर घेतला, इथं ऑरेंज कलर दिला. तर होममध्ये गेलो, समजा आपल्याला व्हाईट कलर द्यायचा आहे, आपण व्हाईट कलरही देऊ शकतो, पण आकृतीमध्ये दिसतच नाही व्हाईट कलर, म्हणून आपण हा ग्रे कलर देऊया. त्यानंतर पुन्हा होममध्ये जायचं आहे आणि पुढचा रंग आहे तो घ्यायचा आहे आणि इथं इन्सर्ट करायचं आहे, फिल करायचं आहे. आणि शेवट आहे हर्ट्सचा रेड कलर, मग आपण इथं रेड कलर देऊया. अरे चा, ऑरेंज कलर झाला, रेड कलर कुठं आहे? रेड कलर, ओके, हा रेड कलर आपण इथं घातलेला आहे. आला रेड कलर, आला की नाही? अशा पद्धतीने आपण हे वेगवेगळे आकारसुद्धा काढलेले आहेत आणि ते त्यामध्ये रंग भरलेला आहे. आता आपण पुन्हा ही आकृती आपण काय करायची आहे, फाईलमध्ये जायचं आहे आणि सेव्ह ॲज म्हणायचं आणि त्याला पुन्हा डेस्कटॉपवर जायचं आहे आणि आपल्याला त्यांना अजून दुसरं नाव द्यायचं आहे. आता आपण आकार देऊया, नाव देऊया आकार भाग 2. म्हणजे आपण जे भूमितिक आकार काढले त्याला 1 नंबर आणि हे आकार भाग 2. आणि हे आपण काय करायचे, इमेजेस सेव्ह करायचे आहे. बघा आपण ती सेव्ह झालेली इमेज आपण पाहूसुद्धा शकतो. डेस्कटॉपवरती सेव्ह झालेली आहे बघा, इथं दिसते का, आकार भाग 2 या नावाने ती डेस्कटॉपवर सेव्हसुद्धा झालेली आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विविध भूमितिक आकार ते कसे काढायचे व ते कसे फिल करायचे हे शिकलेलो आहोत. धन्यवाद.